सोळावा हप्ता खात्यावरती जमा झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आमच्या खात्यावरती नेमका सतरावा हप्ता कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही सरकारच्या माध्यमातून संपवण्यामध्ये आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. साधारणतः या ठिकाणी चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी करण्यामध्ये येत असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता हा जमा होणार आहे आणि पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि मोबाईलमध्ये मेसेज आला की लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन लगेच पैसे काढून आणू शकता. आता नेमका हा सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, तुम्हाला या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता मिळणार का नाही याबद्दलची सविस्तर माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही देखील नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणाबद्दलची ही अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्यासाठी आता मुदतवाढ या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. तर आता या ठिकाणी सुरुवातीला ई केवायसी करण्याबद्दलची या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती बघूयात आणि त्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी मिळणार, किती वाजेपर्यंत मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता सुरुवातीलाच या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीला मुदतवाढ अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. आता या ठिकाणी पाहू शकता पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी असून सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता ई केवायसी करण्यासाठी सरकारने मुदतवाढ दिली असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील या ठिकाणी ई केवायसी केली नसेल तर अशा सर्व लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांचे ई केवायसी अद्याप झालेले नाही त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. या योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेला आता सरकारच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. याआधी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करणं सरकारच्या माध्यमातून बंधनकारक करण्यामध्ये आलं होतं, परंतु आता त्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी आता राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ही म्हणजेच की हा महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा सरकारने काय सांगितलं होतं, तर ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि त्यानुसार ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करणार आहेत तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालूच ठेवण्याकरिता लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक ना प्रत्येक हप्त्याचा लाभ घेण्याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही देखील या ठिकाणी ई केवायसी केली नसेल तर तात्काळ ई केवायसी करून घ्या. सरकारच्या माध्यमातून एकतीस डिसेंबरपर्यंत ई केवायसी करण्यासाठी आता मुदतवाढ या ठिकाणी देण्यामध्ये आली असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी बातमी होती. त्यानंतर आता पाहू शकता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता ई केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असल्यामुळे लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याच्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये येत आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे ई केवायसी करणे आता अत्यंत आवश्यक आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता हा वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि बऱ्याच लाडक्या बहिणींचा आता असा प्रश्न आहे की सतरावा हप्ता आम्हाला एक हजार पाचशे रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार, तर याबद्दलची देखील एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला.
तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या पडताळणी आणि प्रमाणीकरणासाठी ई केवायसी करण्याची अंतिम मुदत सरकारने वाढवली आहे आणि या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याची मुदत या ठिकाणी वाढ देण्यामध्ये आली असून लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता बघा या ठिकाणी स्थानिक म्हणजेच की स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशा काही कारणांमुळे आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये येत असून आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोळावा हप्ता जमा झाला असेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती शंभर टक्के आता सतराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की सतरावा हप्ता आमच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार का, या ठिकाणी एकवीसशे रुपये जमा होणार? तर याचं उत्तर जर बघायला गेलं तर या ठिकाणी पाहू शकता, आता लाडक्या बहिणी देखील वारंवार अशी मागणी करत होत्या की आमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा करण्यामध्ये यावा आणि राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा या ठिकाणी हप्ता देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सध्या जर विचार केला तर एकवीसशे रुपयांची वाढ या ठिकाणी लागू होण्याची शक्यता सध्या तर नाही आहे. योजनेअंतर्गत लाभामध्ये एकवीसशे रुपये वाढ लागू होण्याची शक्यता सध्या नाही, ही केवळ सरकारच्या माध्यमातून आश्वासनच या ठिकाणी राहिले आहे. राज्य सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. लाभार्थ्यांना सध्या मिळणारा एक हजार पाचशे रुपयांचा या ठिकाणी हप्ता हा असाच पुढे राहणार असल्याची माहिती समोर आली असून सध्या तरी या ठिकाणी एक एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार अशाबद्दलची सरकारने कोणतीही घोषणा केली नाही. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, आता बघा एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यासाठी सरकारला शेहेचाळीस हजार कोटींची या ठिकाणी तरतूद करावी लागणार होती. मात्र सरकारने या ठिकाणी बजेटमध्ये छत्तीस हजार कोटींची या ठिकाणी तरतूद केली असल्यामुळे यामध्ये म्हणजेच की हप्त्यामध्ये वाढ होणार नाही हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दर महिन्याला फक्त एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. जर या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता जर सरकारला द्यायचा असता तर सरकारने शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली असती, मात्र सरकारच्या माध्यमातून छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती प्रति महिना हा एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले होते आणि ज्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी ई केवायसी केली तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता सरकार जमा करणार होतं. मात्र या ठिकाणी जर बघायला गेलं तर बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नव्हते, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून हप्ता द्यायला या ठिकाणी उशीर झाला आहे. आता सरकारने या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत या ठिकाणी म्हणजेच की मुदतवाढ या ठिकाणी दिली असल्यामुळे आता या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करणार नाहीत तर अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की आता बघा या ठिकाणी सध्या नोव्हेंबर महिना सुरू आहे.
आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये सरकारला नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा द्यावा लागणार आहे आणि सरकारने ई केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबरची मुदत दिली आहे. म्हणजेच की याचा अर्थ जर बघायला गेलं तर आता ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करणार नाहीत तर अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होईल. मात्र डिसेंबर महिन्याच्या हप्त्यापासून सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे बंधनकारक आहे. आता बघा, ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली असेल किंवा ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला, ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा झाला आणि त्याच पद्धतीने आता नोव्हेंबर महिन्याचा देखील सतरावा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्यापासून सर्व लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे या ठिकाणी अनिवार्य करण्यामध्ये येईल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता ज्या बहिणी ई केवायसी करतील किंवा ज्या बहिणी ई केवायसी करणार नाहीत तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता जमा होणार असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचा लाभ हा भविष्यामध्ये देखील चालू ठेवण्याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ई केवायसी केले नसेल तर ई केवायसी करा. एकतीस डिसेंबरपर्यंत सरकारने मुदतवाढ या ठिकाणी दिली आहे. हे झालं आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजेच की ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल अशा काही कारणामुळे आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही, कारण की आता या ठिकाणी सतराव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर आता तुमच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे पैसे जमा होतील. मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने हे देखील अत्यंत महत्त्वाचं काम करणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा हप्ता, अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता हा जमा करण्यामध्ये यावा अशी मागणी देखील करण्यामध्ये येत आहे. कारण की आता ब-, बऱ्याच लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत नाही. त्यामुळे सतरावा हप्ता, अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता म्हणजेच की एकूण चार हजार पाचशे रुपये एकत्र आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावे अशी लाडक्या बहिणींची मागणी आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र याबद्दल सरकारने अधिकृत कोणतीच घोषणा या ठिकाणी केली नाही. आता या ठिकाणी आचारसंहितेमध्ये देखील पैसे वाटप होणार का असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न होता. तर यामध्ये आयोगाने स्पष्टपणे उत्तर दिले असून आचारसंहिता असली तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नियमितपणे हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की याच नोव्हेंबर महिन्यामध्ये आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार असल्याची या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी पाहू शकता.
नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण अद्याप देखील या ठिकाणी झाले नाही. आता बघा, सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेचा जी आर या ठिकाणी नुकताच जारी करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा देखील जी आर लवकरच येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि याच नोव्हेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे सांगण्यामध्ये आले असून आता सरकारच्या माध्यमातून लवकरच या ठिकाणी जार निर्गमित करण्याच्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे निवडणुकांच्या आधीच सरकार या ठिकाणी लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याचबरोबर आता नोव्हेंबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता द्यावाच लागणार आहे. अशा काही कारणांमुळे आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता असून याच नोव्हेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता नेमका हप्ता कधी मिळणार तर समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः अजून पाच ते दहा दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी सर्वच लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आतापर्यंत सोळा हप्ते जमा झाले असून आता सतरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्य सरकारने सोळावा हप्ता वाटप करण्यासाठी चारशे दहा कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर केला होता आणि त्याचप्रमाणे आता सतराव्या हप्त्याकरिता देखील साधारणतः चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाईल आणि राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होईल. हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर साधारणतः या ठिकाणी तीन दिवसांमध्ये पूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले असा मेसेज येईल. मोबाईलवरती मेसेज आला की लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. आता पुन्हा एकदा सांगत आहे, एकंदरीत जर बघायला गेलं तर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे तारखेची घोषणा करण्यामध्ये आली नसली तरी सध्याची माहिती समोर आली आहे. त्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. साधारणतः पाच ते दहा दिवसांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होते. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.